मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सुंदर असे मटका डिझाईन बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता ब्लाऊजची उंची चौदा तयार आहे, तर पंधरावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. एक इंच वाढ घ्यायची आहे उंचीमध्ये, ते फक्त विसरू नका. इथे बघू शकता शोल्डर मी ते पावणे सहा इंच ठेवलेलं आहे. जेवढं शोल्डर पावणे सहा इंच घेतलं तेवढंच मुंडा सुद्धा इथे मी पावणे सहा इंच ठेवलेला आहे. घडी इथे मी सव्वा नऊ इंच टाकलेली आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन जास्तीचं ठेवलेलं आहे. आता खालून गळा मी इथे साडेतीन तयार आहे, तर मी साडेचार वरती मार्किंग करून घेते. एक इंच आपल्याला जास्त शिलाईसाठी लागणार आहे. आता इथे गळा रुंदीचं मार्किंग अडीच इंचावरती करून घेते. हे पहा इथे सुद्धा अडीच इंच गळा रुंदीचं मार्किंग करून घेते. आपल्याला इथे सर्वात आधी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पहा इकडच्या सुद्धा बाजूला अशा पद्धतीने. आता इथून खालच्या बाजूला एक इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा एवढं अंतर तरी आपल्याला सोडून खालच्या बाजूला मग आकार द्यायचा असतो. आता इथे आपल्याला मटका गळ्याचा आकार द्यायचा, एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा इथे आपण एक इंचाचं मार्किंग केलं. आता इथून एकदम हलक्या हाताने हे पहा अशा पद्धतीने सुरुवातीला द्या. थोडासा आतल्या बाजूला आला पाहिजे, आकार सुद्धा तो दिसायला व्यवस्थित दिस-, दिसतो, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत. परत नंतर हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी असा आकार द्या. हे पहा अशा पद्धतीने, नंतर इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. परत हे पहा इथून आकार देण्याची एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे सुद्धा तुमचा आकार एकदम असा व्यवस्थित आला पाहिजे. तयार झाल्याच्या नंतर सुद्धा तो दिसायला एकदम असा व्यवस्थित दिसतो. हे पहा अशा पद्धतीने इथे आपला आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला खालच्या बाजूला टक्स मार्किंग सुद्धा करावं लागतं. शिलाई करून थोडासा आपला गळा खाली होणार आहे. हे पहा असं मार्किंग करून घ्यायचं, अर्धा इंच खाली घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचा. गळा उंची इथे चार इंच ठेवली तरी सुद्धा चालेल. हे पहा दोन इंचाच्या पुढे असं पकडायचं आहे टेप, हे पहा इथपर्यंत, आणि असं त्याचा बरोबर मध्य करून घ्यायचा. तुमचं टक्स मार्किंग सुद्धा एकदम असं व्यवस्थित होऊन जाईल. आता इथे नेहमी लक्षात ठेवा किंवा कट मारून ठेवला तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही सुद्धा बाजूंना सेमच मार्किंग होतं. आता उंचीला इथे आपल्याला चार इंच ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने लगेच मार्किंग करून घ्यायचं इथे असं. हे पहा आता ह्या बाजूला सुद्धा थोडंसं मार्किंग झालेलं आहे, अशीच लाईन ओढून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवायचं. आता इथे हे पहा असा टेप ठेवा, ह्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच, त्याच पद्धतीने ह्या सुद्धा बाजूला अर्धा इंच आणि ह्या सुद्धा बाजूला अर्धा इंच, अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करावं लागतं. आणि इथं बरोबर असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. इकडे सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन इंच सोडून द्यायचं आहे आणि त्याचा बरोबर मध्य करायचा, म्हणजे मार्किंग सुद्धा टक्स मार्किंग व्यवस्थित होऊन जातं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हा गळा कट करून घ्यायचा आहे.
इथे आपला गळा कट करून झालेला आहे. बघू शकता आकार सुद्धा एकदम असं व्यवस्थित आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने सर्वात आधी एकदम हलक्या हाताने आकार द्या, नंतर मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आकार तुमचा तयार होईल त्यामध्ये. हे अशा पद्धतीने म्हणजे दिसायला सुद्धा मटका डिझाईन एकदम अशी सुंदर अशी दिसून जाते. आता हे आपल्याला ब्लाऊज पीसावरती अशा पद्धतीने अस्तर ठेवून घ्यायचं आहे. टक्स मार्किंग केले का आपण ते आतल्या बाजूला घ्या. हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, ते लक्षात घेत जा. हे अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्या. आता इथे आपल्याला थोडे थोडे अंतरावरती हे अशा पद्धतीने पिना लावून घ्या, जेणेकरून काय होईल, कपडा तुमचा हलणार सुद्धा नाहीये, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे सुद्धा वरच्या बाजूला लावून घ्यायचे आहेत हे अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा बाजूंना. आता इथे आपल्याला हा गळा तयार करून घ्यायचा आहे. सर्वात आधी इथे खालच्या बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण. आता इथे वरच्या बाजूला सुद्धा गळ्याच्या आकारानुसार आपल्याला इथे पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला ह्या पूर्ण पिना काढून घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला हा गळा व्यवस्थित हे पहा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट सुद्धा मारून घ्यावे लागतात, ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे गळ्याचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित येऊन जातो. हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी हा गळा कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने सावकाश आणि, आणि व्यवस्थित कपडा इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला हे पहा इथून सुरुवात करा. एकदम छोटे छोटे अशा पद्धतीने कट मारून घ्यावे लागतात, म्हणजे पलटी केल्याच्या नंतर गळ्याचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित येतो, ते लक्षात घेत. हे पहा अशा पद्धतीने कट मारून घ्यावे लागतात, लक्षात ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला हा गळा पूर्ण आतल्या बाजूने हे पहा अशा पद्धतीने पूर्ण पलटी करून घ्या. आता ह्या बाजूने हे पहा बघू शकता इकडच्या बाजूने सुद्धा आकार व्यवस्थित करून घ्या. हे पहा इकडच्या बाजूने सुद्धा आणि ह्या बाजूने सुद्धा हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे आकार सुद्धा तुमचा दिसायला एकदम असा व्यवस्थित दिसून जातो. आता इथे खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला पूर्ण शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला ही पाठीमागची सुद्धा बाजू अस्तरची पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे आणि जेवढा आपला शिल्लक कपडा असेल तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे पाठीमागच्या बाजूला टक्स मार्किंग केले, टक्स टाकून घ्यायचे आहेत. हे पहा दोन्ही सुद्धा बाजूंना हे पहा अर्धा इंच आणि वरच्या बाजूला एकदम असं कमी कमी करत घ्यायचं, त्याच पद्धतीने दोन्ही सुद्धा बाजूंना टक्स टाकून घ्यायचे आहेत.
आता इथे गळ्याला एकदम कडेकडेला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. आता इथे पूर्ण गळ्याला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा लेस लावू शकता. आता इथे आपल्याला लटकन बनवून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीनुसार इथे लटकन तयार करू शकता. हे पहा अशा पद्धतीने मी कापडाचे चौकोनी तुकडे घेतलेले अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे पहा इथं अशा पद्धतीने थोडंसं घडी करून घेऊन म्हणजे धागे निघत नाहीत. आता हे तयार केलेलं लटकन पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने दिसायला सुद्धा ते व्यवस्थित दिसतं. तर दुसऱ्या सुद्धा बाजूला हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने लटकन तयार करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे हे पहा अशा पद्धतीने. आणि जास्त कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्या आणि हे पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने. आता इथे वरच्या बाजूला सुद्धा एक लटकन तयार करून घ्यायचं आहे. हे पहा अशी घडी करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे अशी घडी करून इथे सुद्धा एक लटकन तयार करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जास्त कपडा असेल तर हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि हे लटकन पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे दिसायला सुद्धा ते आणखीन व्यवस्थित दिसतं. हे पाहिजे अशा पद्धतीने बघू शकता इथे. इथे मी दोन्ही सुद्धा लटकन बनवून घेतलेले आहेत. आता इथे मार्किंग करून घ्या समोरासमोर हे पहा अशा पद्धतीने आणि इथे आपल्याला दोन्ही सुद्धा बाजूने लटकन जोडून घ्यायचे आहेत.
इथे मी दोन्ही सुद्धा बाजूंना लटकन तयार करून घेतले, बघू शकता अशा पद्धतीने. आणि आपला गळा सुद्धा बघू शकता, इथे आकार सुद्धा आपला व्यवस्थित आलेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने पटकन होणारी मटका डिझाईन तुमच्या ब्लाऊजवरती शिलाई करून बघायची आहे. खूप सोपी पद्धत आज मी तुम्हाला समजून सांगितले. बघू शकता आपला इथला आकार सुद्धा खूप असा व्यवस्थित आलेला आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्यायचा आहे. खूप असा दिसायला सुद्धा तो सुंदर दिसून जातो. इथे मी ब्लाऊजची उंची साडेतेरा इंच ठेवलेली आहे. शोल्डर इथे मी सहा इंच घेतलेला आहे. जेवढं शोल्डर घेतलं तेवढंच मुंडा सुद्धा इथे मी सहा इंच ठेवलेला आहे. घडी इथे मी साडेनऊची टाकलेली आहे आणि दोन इंच जास्त शिलाई मार्जिन सुद्धा ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या मापानुसार सुद्धा उंची आणि घडीचं मार्किंग करून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे गळा तीन तयार आहे, तर मी चारवरती मार्किंग करून घेते, कारण की आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागतं. आता इथे गळा रुंदी, गळा रुंदी आपल्याला इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा खालीपर्यंत आपल्याला अडीच अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथपर्यंत, आणि असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे इकडच्या सुद्धा बाजूला अशा पद्धतीने. आता इथून इथे आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. गळ्याचा आकार देताना नेहमी लक्षात ठेवायचा, इथून खाली एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं असतं. आता इथे आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. पहा इथून सुरुवात करा, एक इंचाचं मार्किंग केलं का आपण त्याच्या खाली, हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी हे पहा एकदम हलक्या हाताने द्या, अशा पद्धतीने मार्किंग करत करत आकार द्यायचा असतो, म्हणजे आकार सुद्धा तुमचा एकदम असा व्यवस्थित येऊन जाईल. हे पहा इकडच्या बाजूला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित येऊन जाईल. नंतर हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता, म्हणजे तुमचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित येऊन जाईल आणि दिसायला सुद्धा असा एकदम असा व्यवस्थित तुमचा आकार दिसणार आहे. पहा अशा पद्धतीने इथपर्यंत हा आकार आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. इथे आपण गळा कट करून घेतलेला आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने आपला गळ्याचा आकार सुद्धा आलेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने गळ्याचा आकार द्या, म्हणजे दिसायला सुद्धा गळा तयार झाल्याच्या नंतर खूप असा व्यवस्थित सुद्धा दिसेल. हा ब्लाऊज पीस आहे, ही सुईची बाजू आहे, लक्षात ठेवा. त्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला गळा ठेवून घ्यायचा आहे, व्यवस्थित ठेवून घ्या. कपडा जर सिल्की असेल तर बऱ्याच वेळा शिलाई करायला आपल्याला त्रास होतो, त्यासाठी मग काय करायचं आहे, थोडे थोडे अंतरावरती पिना लावून घेतले तरी सुद्धा चालते. इथे मी थोडे थोडे अंतरावरती पिना लावून घेतलेले आहेत, म्हणजे कपडा सुद्धा आपल्याला शिलाई करायला एकदम असा सोपा जातो. आता इथे आपल्याला गळ्याच्या आकारानुसार पूर्ण आपल्याला गळा हात तयार करून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा खालच्या बाजूला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये पकडायला विसरू नका.
हा गळा आपण इथे शिलाई करून घेतलेला आहे. आता हा कपडा इथे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. आता हा गळा आपल्याला पूर्ण पलटी करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण कपडा आपल्याला हा सुईचा करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला हा पूर्ण कपडा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे सुद्धा अशा पद्धतीने व्यवस्थित आहे का ते बघायचं आहे आणि एकदम कडेकडेला पूर्ण गळ्याला आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा खालच्या बाजूला पूर्ण आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपण गळ्याला सुद्धा शिलाई करून घेतली आणि खालच्या बाजूला सुद्धा आपण एक शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथे पाठीमागच्या बाजूला पूर्ण अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. इथे सुद्धा हे पूर्ण अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. इथं आपलं दोन्ही सुद्धा बाजूंचं अस्तर जोडून झालेलं आहे. आता इथे जेवढा शिल्लक कपडा असेल ना व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला पाठीला टक्स टाकायचे आहेत. हे पाचशा पद्धतीने घडी करून घ्यायचे आहे. दोन इंच सोडून द्यायचं आहे फिटिंगच्या बाजूला, कारण की आपण फिटिंगसाठी दोन इंच जास्त घेतो. हे पाच दोन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. आता असा टेप पकडायचा इथून इथपर्यंत हे पाचशा पद्धतीने आणि असा मध्य करून घ्यायचा इथे. हे पाचशा पद्धतीने मध्य करून घ्यायचा. हे दोन्ही सुद्धा सेम झालं पाहिजे, असा मध्य करून घ्यायचा, ते लक्षात घ्यायचं आहे. टक्स मार्किंग सुद्धा एकदम असं व्यवस्थित होऊन जातं, ते लक्षात घ्या. आता उंचीला आपण इथे तीन इंच ठेवू शकतो. मी पाचशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. आता ह्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच असं मार्किंग करून घ्या.
हे पाचशा पद्धतीने त्रिकोण तयार करून घ्यायचं आहे. ह्या सुद्धा बाजूला आपलं सेमच मार्किंग झालं पाहिजे, ते लक्षात घ्या. इथे सुद्धा हे पाचशा पद्धतीने लगेच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि दोन्ही सुद्धा बाजूंना टक्स देऊन घ्यायचे आहेत. हे पाचशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे टक्स देताना काय करायचं आहे, अशा पद्धतीने पकडा, इथे बरोबर मार्किंग मध्यभागी आलं पाहिजे हे मार्किंग, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला अर्धा इंच शिलाईमध्ये पकडत जा, नेहमी लक्षात ठेवत जा आणि वरच्या बाजूला एकदम असं कमी कमी करत घ्यायचं आहे इथपर्यंत. आपण जिथपर्यंत असं हे मार्किंग केलं का तिथपर्यंत ते लक्षात ठेवायचं आहे, तेव्हा तुमचा टक्ससुद्धा एकदम असं व्यवस्थित येऊन जाईल. आता इथे मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पकडा, इथे इथे मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं अशा पद्धतीने. खूप अशी सुंदर अशी आपली इथे लेस डिझाईन सुद्धा होणार आहे मटके गळ्यावरती. आता इथून आपल्याला ह्या बाजूला दीड इंचावरती मार्किंग करून घ्या. इथं दीड इंचावरती पूर्ण आपल्याला दीड दीड इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने असं मार्किंग करून घ्यायला फक्त विसरू नका, कारण की समान मार्किंग होऊन जातं. हे अशा पद्धतीने इथपर्यंत. आता इथून आपल्याला इथून आकार द्यायचा आहे पाचशा पद्धतीने. ज्या पद्धतीने आपण मार्किंग केलं का त्या मार्किंगवरतीच बरोबर असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा आकार ह्या बाजूला घ्यायचा आहे अशा पद्धतीने इकडच्या बाजूला. आता हेच मार्किंग ह्या बाजूला मार्किंग करून घ्यायचं अशा पद्धतीने ठेवून घ्या. अशा पद्धतीने मी घडी करून घेतली. आता मार्किंग होण्यासाठी अशा पद्धतीने थोडंसं हाताने हे अशा पद्धतीने मग मार्किंग सुद्धा तुमचं इथे होऊन जाईल. आता इथे बघा ह्या बाजूला आपलं मार्किंग थोडं थोडं झालेलं आहे, ह्याच्यावरती बरोबर असं मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही सुद्धा बाजूंना आपलं सेम मार्किंग झालं पाहिजे हे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला गळ्याला पूर्ण लेस लावून झालेली आहे आणि डबल शिलाई सुद्धा मारून घेतली. आता इथे आपण हे डिझाईन मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे.
आता इथे आपल्याला परत एकदा डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण लेस आपली इथे पॅक होऊन जाणार आहे. आपली इथे पूर्ण गळ्याला लेस लावून झालेली आहे आणि डबल सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला लटकन बनवून घ्यायचे आहेत ब्लाऊजला लावण्यासाठी पाठीच्या भागाला, त्यासाठी नॉड लागते. नॉड नेहमी काढताना आपल्याला एक मीटर काढावे लागते, ते लक्षात घ्यायचं आहे. असं बरोबर मध्यभागी हे पहा ठेवून घ्या आणि इथे बरोबर व्यवस्थित कट करून घ्या, म्हणजे दोन्ही सुद्धा बाजूंना आपलं सेम होऊन जाईल. आता इथे आपल्याला कापडाची व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे पाचशा पद्धतीने, व्यवस्थित समान ते चौकोनी कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता ह्या सुद्धा बाजूला व्यवस्थित कपडा कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला लटकन बनवून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्या. हे पहा बघू शकता मध्यभागी अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि इकडची बाजू अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्या आणि ही बाजू ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, बघू शकता. आणि परत एकदा अशा पद्धतीने आपल्याला घडी करून डबल शिलाई मारून घ्यायची आहे इथे, हे पहा अशा पद्धतीने. आणि ते शिल्लक राहिलेला कपडा व्यवस्थित कट करून घ्या. आता हे लटकन आपल्याला एकदम असं सुईचं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे बघू शकता इथे दिसायला सुद्धा एकदम असं व्यवस्थित दिसून जातं. हे पहा बघू शकता इथे अशाच पद्धतीने आपल्याला दुसरं सुद्धा तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला दुसऱ्या सुद्धा बाजूचं लटकन तयार करून घ्यायचं आहे. अशी मध्यभागी बरोबर घडी करून घ्या, हे पहा अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती बरोबर नॉड ठेवून घ्या मध्यभागी बरोबर. आता हा कपडा मध्यभागी ठेवून घ्या, इकडची सुद्धा बाजू अशा पद्धतीने ठेवून घ्या, हे पहा अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती अशी घडी करून घ्या. इथे नॉड फक्त व्यवस्थित पकडा मध्यभागी, ते लक्षात ठेवा. आता ह्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा बघू शकता इथे ह्या बाजूला सुद्धा अशी डबल शिलाई मारून घ्यायला फक्त विसरू नका. आता इथे जेवढा कपडा आपला शिल्लक आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आणि ते लटकन आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे.
दुसरं सुद्धा लटकन आपल्याला अशाच पद्धतीने तयार करून झालेलं आहे. दोन्ही सुद्धा आपल्या इथे लटकन तयार झालेले आहेत, बघू शकता. आता हे आपल्याला ब्लाऊजला जोडून घ्यायचे आहे. आता इथे बरोबर असं समोरासमोर ठेवून घ्या. हे पहा, हे सुद्धा शोल्डर आपलं व्यवस्थित झालं पाहिजे. दोन्ही सुद्धा लटकन दोन्ही बाजूंना सेम लागले गेले पाहिजे. त्यासाठी हे पहा असं समोरासमोर बरोबर असं मार्किंग करून घ्यायला फक्त विसरायचं नाही. आता हे दोन्ही सुद्धा लटकन आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता इथे आपलं मध्यभागी मार्किंग आहे, त्याच्यावरती बरोबर अशा पद्धतीने बटन लावून घ्यायचं आहे आणि चार पदरी दोरा ओवून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने आणि व्यवस्थित पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित बटन लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा बटन लावू शकता. इथे बघू शकता मटका गळा आपला इथे तयार झालेला आहे आणि त्याच्या कडेकडेने आपण अशा पद्धतीने लेस डिझाईन केलेली आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने लेस डिझाईन करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा लेस वापरू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही इथे लटकन तयार करू शकता. दिसायला अशी सुंदर अशी आपली इथे मटका डिझाईन तयार झालेली आहे, पटकन होणारी आणि एकदम सोपी पद्धत आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.